नमस्कार, मी Amol Joshi. Navarashtra.comमध्ये आपलं स्वागत आहे. आजचा Maharashtra साठीचा सगळ्यात मोठा आणि महत्त्वाचा विषय म्हणजे ग्रामीण भागातल्या शाळा आजपासून सुरू झालेल्या आहेत. अर्थात सगळ्याच्या सगळ्या शाळा सरसकट सुरू झालेल्या नाही आहेत, मात्र गेल्या 8 महिन्यांपासून बंद असलेल्या शाळा सुरू होण्याची सुरुवात जी आहे ती आजपासून झालेली आहे. Maharashtra च्या शहरी भागात पूर्णतः वेगळं चित्र आपल्याला बघायला मिळतं आहे, Maharashtra च्या ग्रामीण भागात पूर्ण वेगळं चित्र आहे. आजपासून ज्या शाळा सुरू होणार होत्या त्या Maharashtra च्या ग्रामीण भागात सुरू करण्याचे मुख्यत्वे करून आदेश होते. याची 2-3 कारणं होती. त्यातलं पहिलं कारण हे होतं की ग्रामीण भागातल्या कोरोना रुग्णांची संख्या ही शहरी भागाच्या तुलनेमध्ये झपाट्यानं कमी होतीये. ज्याला आपण रुग्णवाढीचा दर म्हणतो तो दर गेल्या काही आठवड्यांपासून सातत्यानं कमी येतो आहे ग्रामीण भागातला, आणि त्यामुळे ग्रामीण भागातल्या शाळा सुरू करण्याचा निर्णय घेण्यात आलेला होता. दुसरी गोष्ट म्हणजे रिकव्हरीचं प्रमाण देखील शहराच्या तुलनेमध्ये ग्रामीण भागात जास्त आहे. शहरामध्ये साधारण 90% पेक्षा कमी हे प्रमाण आहे, तर ग्रामीण भागामध्ये 90%पेक्षाही जास्त रिकव्हरी दर आहे. रिकव्हरी दर म्हणजे काय की जर 100 जणांना कोरोना झाला असेल, 100 जण उपचार घेत असतील, तर त्यातले किती जण बरे होऊन परत येतात, त्यातले जर 90पेक्षा जास्त जण परत येत असतील तर तो दर 90पेक्षा जास्त असतो. तर अशा प्रकारे साधारण काही भागामध्ये 95-96% दर रिकव्हरीचा आहे, आणि हे देखील एक कारण होतं ग्रामीण भागामध्ये शाळा सुरू करण्याचं. याहीपेक्षा सगळ्यात महत्त्वाचं कारण हे सांगितलं जात आहे की ग्रामीण भागामध्ये अनेक ठिकाणी अजूनही नेटवर्किंग नाही आहे. अनेक भागामध्ये मोबाईल नेटवर्क नाही आहे. जिथे आहे तिथे ते इतकं वीक नेटवर्क आहे की त्या ठिकाणी ऑनलाईन शिक्षण होऊ शकत नाही, विद्यार्थी लाईव्ह क्लासरूममध्ये सहभागी होऊ शकत नाहीत. अनेक वाड्या वस्त्यांवर अजूनही मोबाईलची रेंज गेलेली नाही आहे, त्या ठिकाणी टॉवर्स उभे केलेले नाही आहेत, आणि त्यामुळे विशेषतः जे दुर्गम भागात राहणारे विद्यार्थी आहेत ते गेले 7 ते 8 महिने शिक्षणापासून पूर्णतः वंचित होते. त्यामुळे शहरी भागात एक ऑनलाईन शिक्षणाची सुविधा तरी आहे. अर्थात ते किती जणांना परवडतं, किती जणांना शक्य होतं हा वेगळा मुद्दा आहे. मात्र ग्रामीण भागातल्या अनेक ठिकाणी प्रश्न हा होता की तिथे मोबाईल नेटवर्क नसल्यामुळे, आणि जरी मोबाईल नेटवर्क काही ठिकाणी असलं तरीसुद्धा त्या भागामध्ये विद्यार्थ्यांना त्यांच्या आर्थिक परिस्थितीमुळे ते परवडत नव्हतं. अशा वेगवेगळ्या कारणांमुळे ग्रामीण भागातले विद्यार्थी हे शिक्षणापासून वंचित होते शहरी भागाच्या तुलनेमध्ये. त्यामुळे हे जर 3 बेसिक कारणं आपण बघितली तर आपल्या लक्षात येईल की ग्रामीण भागातल्या शाळा सुरू करण्याचा निर्णय का घेण्यात आला. सगळ्यात पहिलं कारण म्हणजे ऑनलाईन शिक्षणाची सुविधा उपलब्ध नसणं, नेटवर्क नसणं, कनेक्टिव्हिटीचा इश्यू हा पहिला मुद्दा होता. दुसरा होता की कोरोना रुग्णांची संख्या जी आहे ती कमी होत चाललेली आहे, हे दुसरं कारण होतं. आणि तिसरा म्हणजे रिकव्हरी दर. दर 100 पेशंट मागे साधारण 90पेक्षा जास्त पेशंट रिकव्हर होऊन घरी परत येत आहेत, बरे होत आहेत, असा काही गेल्या आठवड्यातला रेकॉर्ड. या 3 मुद्द्यांच्या आधारे, 3 गोष्टींच्या आधारे ग्रामीण भागातल्या शाळा सुरू करण्याचा निर्णय घेण्यात आला होता. अर्थात ज्यावेळी राज्य शासनाने आदेश काढला तो आजच्या दिवसापासून शाळा सुरू करा असा सरसकट आदेश होता, म्हणजे सगळ्यांनाच तो ग्रीन सिग्नल ज्याला आपण म्हणतो तो राज्य सरकारने दिलेला होता. मात्र त्याचवेळी हे देखील सांगितलेलं होतं की आमच्याकडून आम्ही ग्रीन सिग्नल दिलेला असला तरीसुद्धा त्या त्या ठिकाणच्या स्थानिक प्रशासनानं आपापल्या भागातली परिस्थिती पाहावी आणि त्यानुसार शाळा सुरू करायची की नाही हा निर्णय घ्यावा. त्यामुळे कुठल्याही जिल्ह्यामध्ये शाळा सुरू करण्याची सक्ती नाही आहे. त्या त्या जिल्हाधिकाऱ्यांनी, त्या त्या ठिकाणच्या तहसीलदारांनी आपापल्या भागातली परिस्थिती बघावी आणि त्यानुसार शाळा सुरू करायची की नाही, सुरू करणं प्रॅक्टिकली शक्य होणार आहे का, त्या भागात इतर कुठल्या कुठले अडथळे असणार आहेत, अडचणी असणार आहेत, अशा सगळ्या गोष्टींचा सरसकट विचार करायचा आहे आणि त्यानंतर शाळा सुरू करायची. त्यामुळे जर शहरी भागाचा आपण विचार केला तर मुख्यत्वे जी 5-6 शहरं आहेत त्याच्यामध्ये मुंबई आहे, ठाणे आहे, पुणे आहे, पिंपरी चिंचवड आहे, नाशिक आहे, नागपूर आहे आणि औरंगाबाद या शहरांमधल्या शाळा सुरू झालेल्या नाही आहेत आणि यातल्या बहुतांश ठिकाणच्या शाळा या नवीन वर्षात सुरू होतील असं सध्या सांगितलं जात आहे. त्यामुळे किमान 31 डिसेंबरपर्यंत तरी या शाळा सुरू होणार नाही आहेत. या सगळ्या जिल्ह्यातल्या ग्रामीण भागामध्ये शाळा सुरू झालेल्या आहेत, मात्र शहरातल्या शाळा सध्या सुरू होणार नाही आहेत. 6 नोव्हेंबरला राज्य सरकारने ही घोषणा केलेली होती की आजपासून शाळा आम्ही सुरू करू, मात्र आजपासून सगळ्या ठिकाणच्या शाळा सुरू झालेल्या नाही आहेत. ही जे मी आत्ता शहरांची नावं सांगितली त्या ठिकाणी तर झालेल्या नाहीच आहेत. त्याचबरोबर जर आपण बघितलं तर औरंगाबादमधली शाळा सुरू होणार नाही आहे. नागपूरकरांनी 13 डिसेंबर नंतर आम्ही निर्णय घेऊ असं म्हटलेलं आहे. त्यामुळे नागपूरमधल्या शाळा नक्की कधी सुरू होणार हे आपल्याला 13 डिसेंबरला कळणार आहे. याचा अर्थ नागपूरकरांनी असं घेऊ नये की 13 नंतर शाळा सुरू होतील. शाळा सुरू कधी होणार याचा निर्णय 13 डिसेंबर नंतर घेतला जाणार आहे. त्यामुळे त्यावेळी नेमकी काय परिस्थिती आहे हे बघितलं जाईल, याची पडताळणी केली जाईल आणि त्यानंतर त्या निर्णयाची घोषणा करण्यात येईल. त्याबरोबर जळगाव आणि कोल्हापूर या जिल्ह्यांमध्ये नेमकं काय करायचं याचा निर्णय अजून झालेला नाही आहे. त्यामुळे या जिल्ह्यातल्या बहुतांश ठिकाणच्या शाळा आज सुरू झालेल्या नाहीत अशी माहिती कळतीये. काही ठिकाणच्या सुरू झालेल्या असू शकतात, मात्र प्रशासनाच्या पातळीवर जी माहिती आपल्यापर्यंत पोहोचते त्यानुसार आज निर्णय प्रक्रिया आजही सुरू होती. त्यामुळे कदाचित उद्यापासून या ठिकाणी शाळा सुरू होऊ शकतात आणि मग तिथली परिस्थिती बघून शाळा पुढे सुरू ठेवायच्या की नाही ठेवायच्या याबाबतचा निर्णय घेण्यात येऊ शकतो. आज दिवसभर आता शाळा सुटलेल्या आहेत. पुणे जिल्ह्यातून आत्तापर्यंत जे रिपोर्ट येत आहेत त्यानुसार असं कळतंय की साधारण 30% मुलांनी उपस्थिती लावलेली होती. अर्थात मूळ निकष असा आहे की ही शाळा भरवण्यासाठी एकूण विद्यार्थी संख्येच्या निम्मे विद्यार्थी शाळेमध्ये उपस्थित असतील. जर 50 पटसंख्या असेल तर एकावेळी 25 विद्यार्थी असतील आणि दुसऱ्या बॅचमध्ये 25 विद्यार्थी असतील, अशा प्रकारे ही रचना करायची आहे. आणि या निम्म्या उपस्थितीच्या 30% साधारण म्हणजे अपेक्षित उपस्थितीच्या 30% उपस्थिती होती अशा प्रकारची माहिती आत्ता आपल्यापर्यंत येते आहे. इतर जिल्ह्यांमधली माहिती देखील हळूहळू येईल. मात्र Maharashtra मध्ये जे काही छोट्या मोठ्या शाळांचं जे काही प्रचंड मोठं जाळं पसरलेलं आहे त्याच्यावरून एका दिवसात नेमकी किती आकडेवारी होती किंवा नेमका किती प्रतिसाद मिळाला हे लगेच आपल्याला समजणार नाही आहे. मात्र हळूहळू ग्रामीण भागात या शाळांना प्रतिसाद मिळताना दिसतो आहे. आणि नमुना दाखल आपण जर पुण्याचं उदाहरण घेतलं तर सरासरी 30% मुलांनी उपस्थिती लावली असं दिसतं आहे. नेमक्या किती जिल्ह्यात शाळा सुरू झाल्या आणि कुठल्या जिल्ह्यात किती शाळा सुरू झाल्या याचे तपशील हळूहळू आपल्यापर्यंत उपलब्ध होत आहेत, मात्र अजून उपलब्ध झालेले नाही आहेत. बहुतांश भागांमध्ये मात्र शाळांना सुरुवात झालेली आहे. यातला दुसरा मुद्दा आहे की शिक्षकांसाठी ज्या काही कोरोनाच्या चाचण्या करणं बंधनकारक करण्यात आलेलं होतं त्या संदर्भातला बहुतांश शिक्षकांनी आपापल्या भागामध्ये सरकारी दवाखान्यांमध्ये जाऊन, प्राथमिक आरोग्य केंद्रांमध्ये जाऊन कोरोना चाचण्या केलेल्या आहेत. ज्यांचे कोरोना टेस्ट पॉझिटिव्ह आलेली आहे त्यांना शाळेत यायची परवानगी देण्यात आलेली नाही. त्यांनी स्वतःला क्वारंटाईन करून घ्यायचं आहे आणि पूर्ण रिकव्हर झाल्यानंतर पुन्हा एकदा कोरोना टेस्ट करायची आहे आणि त्याचे रिपोर्ट निगेटिव्ह आल्यानंतरच ते शिक्षक शाळेमध्ये हजर होऊ शकतात, हे शासनाने स्पष्टपणे सांगितलेलं आहे. त्यामुळे या टेस्टमधून देखील अनेक शिक्षकांना कोरोना असल्याचं स्पष्ट झालेलं आहे. ज्यांना लक्षणं दिसत नव्हती किंवा कुठल्याही प्रकारे त्यांना त्रास होत नव्हता अशांनी आता शाळेत जायचं आहे आणि सरकारने बंधनकारक केलं आहे म्हणून कोरोनाच्या टेस्ट करून घेतल्या आणि त्यातल्या अनेक शिक्षकांचे रिपोर्ट्स पॉझिटिव्ह आलेले आहेत. त्यामुळे या शिक्षकांना सध्या शाळेमध्ये जायला परवानगी देण्यात आलेली नाही आहे, ते सध्या घरी उपचार घेत आहेत. काही जिल्ह्यांमधल्या शिक्षक संघटनांनी अशी मागणी केलेली आहे की जर शिक्षकांची तुम्ही कोरोना टेस्ट करत आहात तर मग तुम्ही विद्यार्थ्यांची पण करा, कारण कोरोनाचा प्रसार हा काही फक्त शिक्षक आणि शालेय कर्मचाऱ्यांकडूनच होतो असं नाही, तर एखाद्या कुटुंबातल्या व्यक्तीला कोरोना असेल आणि त्या कुटुंबातला विद्यार्थी जर शाळेत आला तर त्या विद्यार्थ्याला लक्षणं नसली तरी सुद्धा तो कॅरियर होऊ शकतो आणि त्याच्या माध्यमातून कोरोना इतरत्र पसरू शकतो आणि त्यामुळे देखील कोरोनाचा फैलाव होऊ शकतो. मात्र या बाबतीत शासकीय पातळीवर कुठलाही निर्णय झालेला नाही आहे. विद्यार्थ्यांच्या बाबतीत सांगायचं तर शासनाने पालकांचं हमीपत्र आणणं हे मात्र सक्तीचं केलेलं आहे. जर पालकांची संमती असेल आणि पालकांनी माझ्या मुलाला मुलीला शाळेत पाठवायला माझी कुठलीही हरकत नाही असं पत्र दिलं तरच त्या विद्यार्थ्याला शाळेत प्रवेश दिला जाणार आहे. त्यामुळे सरकार आणि शाळा जरी काळजी घेत असल्या तरी सुद्धा पालकांवर देखील ही जबाबदारी ढकलण्यात आलेली आहे. एक प्रकारे पालकांना सुद्धा या सगळ्या प्रक्रियेमध्ये सहभागी करून घेण्यात आलेलं आहे. त्यामुळे पालकांनी आपल्या जबाबदारीवर मुलांना शाळेत पाठवावं आणि तसं हमीपत्र लिहून द्यावं अशा प्रकारची तरतूद आहे. ह्या सगळ्यामध्ये आता अनेक ठिकाणी जे प्रॅक्टिकल प्रॉब्लेम म्हणतो ते येत आहेत. अनेक ठिकाणच्या शाळा बंद आहेत किंवा इन्फ्रास्ट्रक्चरचे प्रॉब्लेम आहेत किंवा इतर प्रकारे विद्यार्थ्यांच्या ने आण करण्याचे प्रॉब्लेम्स आहेत. अनेक ठिकाणी जर आपण बघितलं तर ज्या शहरामध्ये तालुक्याच्या ठिकाणी शाळा असते आणि ग्रामीण भागामध्ये विद्यार्थी राहत असतात, तर या विद्यार्थ्यांच्या प्रवासाचा प्रश्न आहे, त्यांच्या ने आण करण्याचा प्रश्न आहे. तर या सगळ्या गोष्टींसाठी जो काही निधी लागणार आहे त्याची तरतूद कशी करायची असा एक मोठा प्रश्न शाळांसमोर आहे. आणि त्यामध्ये जिल्ह्याचा जो विकास निधी आहे जो राखून ठेवलेला असतो प्रत्येक जिल्ह्यासाठी, त्याचा उपयोग करता येऊ शकतो अशा प्रकारची माहितीसुद्धा आता शासनाकडून मिळते आहे. तशा प्रकारचे निर्णय देण्यात आलेले आहेत. जिल्हा विकास निधी हा कोरोनानंतर शाळा सुरू करण्याच्या प्रक्रियेत मदत म्हणून वापरला जाणार आहे. त्यामुळे या निधीचा वापर करून शाळा आपलं इन्फ्रास्ट्रक्चर सुधारतात का किंवा अधिकाधिक विद्यार्थ्यांनी आपल्या शाळेत यावं यासाठी काही प्रयत्न करतात का, हे पुढच्या काही काळात कळेल. आज फक्त याची सुरुवात झालेली आहे. दुसरा प्रश्न आहे आश्रमशाळांचा. सर्वसामान्य शाळा, ज्या शाळेमध्ये मुलं सकाळी येतात आणि संध्याकाळी आपल्या घरी परत निघून जातात, अशा प्रकारच्या शाळा सुरू झालेल्या आहेत. मात्र आश्रमशाळा ज्या आहेत, ज्या निवासी शाळा असतात जिथे मुलं राहत असतात, अशा शाळा नेमक्या कधी सुरू करायच्या याबाबत अजून निर्णय झालेला नाही आहे. मात्र शासनाने त्या डिसेंबर नंतर सुरू करू शकता अशा प्रकारचे संकेत दिलेले आहेत. अर्थात पुन्हा एकदा हा सगळा प्रश्न स्थानिक प्रशासनावर सोपवण्यात आलेला आहे. त्या त्या ठिकाणच्या सुविधा कशा असणार आहेत, याच्यामध्ये आता आश्रमशाळांचे दोन मुख्यत्वे प्रश्न आहेत. पहिला मुद्दा आहे की मोठ्या प्रमाणात विद्यार्थी इकडून तिकडे प्रवास करणार आहेत. आश्रमशाळा बंद झाल्यानंतर विद्यार्थी आपापल्या घरी निघून गेलेले होते आणि त्यामुळे आता या विद्यार्थ्यांना पुन्हा एकदा आश्रमशाळांच्या ठिकाणी आणणं हा एक पहिला महत्त्वाचं आव्हान असणार आहे. आणि दुसरं आव्हान असणार आहे की त्यांच्या पोषणाची जबाबदारी. या सगळ्या कोरोनाच्या व्यापामध्ये शाळांचं पूर्णतः बजेट कोलमडलेलं आहे. अनेक ठिकाणी पालकांनी फी भरलेली नाही आहे, शाळांच्या बजेटवर सुद्धा याचा परिणाम झालेला आहे. आणि या सगळ्या गडबडीमध्ये पुन्हा एकदा या मुलांच्या पोषणामध्ये काही कॉम्प्रोमाइज व्हायला नको, या सगळ्या पुन्हा एकदा सुरू करण्याच्या प्रक्रियेमध्ये त्याच्यात काही हयगय व्हायला नको म्हणून देखील आश्रमशाळा सध्या जपून पावलं टाकताना दिसत आहेत. एकदा आमची पूर्ण तयारी होऊन जाऊ द्या आणि त्यानंतर मग या सगळ्या गोष्टी सुरू करता येतील अशा प्रकारची भूमिका सध्या आश्रमशाळांनी घेतलेली दिसतीये. त्याचबरोबर आदिवासी भागातल्या ज्या शाळा आहेत त्या देखील 1 डिसेंबरपासून सुरू होणार आहेत असे सध्या संकेत मिळत आहेत. मात्र पुन्हा एकदा याला देखील तीच अट आहे की त्या त्या ठिकाणची आणि त्या त्या वेळची परिस्थिती बघून याबाबतचा निर्णय घेण्यात येईल. 9वी ते 12वीसाठीच्या शाळा सध्या Maharashtra मध्ये सुरू झालेल्या आहेत आणि जे काही वर्ग भरतायत ते फक्त 9वी ते 12वीसाठी भरतायत. निम्म्या विद्यार्थ्यांना एका बॅचमध्ये प्रवेश, उरलेल्या निम्म्या विद्यार्थ्यांना दुसऱ्या बॅचमध्ये प्रवेश, अशा प्रकारे शाळा चालवाव्यात. सर्व निकषांचं पालन करावं, त्याच्यामध्ये एकाड एक बेंच सोडून विद्यार्थ्यांना बसवणं, त्यांना खाऊच्या सुट्टीमध्ये, मधल्या सुट्टीमध्ये डबे खाण्यासाठी सुद्धा सोशल डिस्टन्सिंग ठेवणं, विद्यार्थी एकमेकांच्या जवळ येऊ नयेत, गर्दी करू नयेत यासाठी प्रयत्न करणं, असे नवीन आव्हानं कोरोनानंतरच्या काळातली ही नवीन आव्हानं सगळी शिक्षकांसमोर असणार आहेत. मात्र ही सगळी आव्हानं पेलत पेलत आज शाळांचा श्री गणेशा झालेला आहे. अनेक ठिकाणी चांगला प्रतिसाद देखील मिळताना दिसतो आहे. विद्यार्थ्यांमध्ये काही संस्थांनी एक सर्वे केलेला होता, त्यामध्ये सगळे विद्यार्थी शाळेसाठी अक्षरशः तरसताना दिसत आहेत. म्हणजे आत्तापर्यंतचं चित्र असं होतं की विद्यार्थी कधी एकदा सुट्टी आपल्याला लागते आणि कधी एकदा आपण घरी जातो या सगळ्या प्रतीक्षेत असायचे. मात्र आता विद्यार्थी या सुट्टीला, सक्तीच्या सुट्टीला कंटाळलेले आहेत, ऑनलाईन शिक्षणाला कंटाळलेले आहेत. अनेक महिने, गेले 8 महिने त्यांना त्यांचे मित्रमैत्रिणी भेटलेले नाही आहेत आणि त्यामुळे शाळेत जाण्यासाठी विद्यार्थी प्रचंड उत्सुक आहेत. त्यामुळे अनेक पालक देखील उत्साहाने आपल्या मुलांना शाळेत पाठवताना दिसत आहेत. 9वी ते 12वी हा जो तुलनेने मोठी मुलं आहेत त्यांच्या शाळा आता सुरू झालेल्या आहेत. 9वी 10वी ही माध्यमिक शाळा आणि 11वी 12वी ज्युनियर कॉलेज या 4 वर्गांच्या शाळा आता सुरू झालेल्या आहेत. याला कसा प्रतिसाद मिळतो, यामुळे काही नवीन आव्हानं निर्माण होतात का, काही नवे प्रश्न निर्माण होतात का, हे पुढच्या काही दिवसात कळेल आणि त्यानंतर या शाळांचं पुढे काय करायचं, कधीपासून शाळा सुरू करायचं याबाबतचं धोरण निश्चित ठरणार आहे. पुढच्या काही महिन्यांमध्ये किंवा काही आठवड्यांमध्ये कोरोनाची लस देखील उपलब्ध होईल अशी देखील माहिती कानावर येते. ती जेव्हा कधी सर्वांसाठी उपलब्ध होईल त्यानंतर कदाचित हे सगळे प्रश्न उरणार नाहीत. मात्र ही सगळी प्रक्रिया देखील खूप मोठी असू शकते, त्यामुळे या सगळ्या प्रक्रियेला किती वेळ लागेल हे आत्ता सांगता येणं शक्य नाही आहे. मात्र पुन्हा एकदा नव्याने सुरुवात झाली आहे हेच आजच्या दिवसाचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य आहे. मुलं पुन्हा एकदा शाळेत जाऊ लागलेली आहेत. 8 महिन्यांनी का असेना मुलं आपल्या मित्रमैत्रिणींना भेटतायत, शाळेत जात आहेत, बाकावर बसण्याचा आनंद घेत आहेत, प्रत्यक्ष शिक्षक त्यांच्यासमोर येऊन शिकवत आहेत आणि ह्याच्या प्रकारे शाळांना सुरुवात झालेली आहे. पुढे काय होतं यावर आम्ही बारीक लक्ष ठेवून असणार आहोतच. Navarashtra.com या आमच्या वेब पोर्टलवर क्षणाक्षणाचे अपडेट्स तुम्ही वाचू शकता. या पोर्टलला तुम्ही सतत भेट देत राहा. सातत्याने नवनवीन आणि अपडेटेड बातम्या आम्ही त्याच्यावर देत असतो. रोज वेगवेगळ्या प्रकारचे विषय घेऊन आणि वेगवेगळ्या क्षेत्रातल्या तज्ज्ञांना घेऊन सुद्धा यानंतर आम्ही तुम्हाला भेटत राहणार आहोत. या फेसबुक लाईव्हमधून सध्या मी आपला निरोप घेतो आहोत. पाहत रहा आणि वाचत रहा Navarashtra.com. Thank you.